शिखांचे पहिले गुरु गुरू नानक यांची आज पाचशे छप्पन्नावी जयंती. आजचा दिवस गुरू नानक प्रकाश उत्सव म्हणूनही साजरा केला जातो. गुरू नानक यांचा सध्याच्या पाकिस्तानमधल्या नानक साहिब इथं चौदाशे एकोणसत्तर साली जन्म झाला. गुरू नानकांच्या जयंतीनिमित्त जगभरामध्ये शीख बांधव प्रभात फेरी काढतात, तसंच धर्मग्रंथांचं पठणही केलं जातं. यानिमित्त मोठ्या प्रमाणावर लंगरचंही आयोजन केलं जातं. कोणीही उपाशीपोटी राहू नये म्हणून कोणत्याही जात, धर्म, पंथ यांचा कोणताही संबंध न ठेवता या लंगरमध्ये प्रत्येकाला जेवण दिलं जातं. भारतामध्ये अमृतसर आणि नांदेड इथल्या गुरुद्वारांमध्ये आजची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. गुरू नानक जयंतीनिमित्त नांदेड इथल्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारामध्ये विशेष पूजा, शबद कीर्तन आणि अरदास करण्यात येत आहे. तर सकाळपासूनच शीख बांधव गुरुद्वारा इथं दर्शनासाठी येत असून नांदेड इथल्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वार परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे. तसंच परिसरामध्ये विद्युत रोषणाईसुद्धा करण्यात आली आहे. भाविकांसाठी विशेष लंगरचं आयोजन करण्यात आलं असून रक्तदान शिबिर आणि अन्य उपक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. गुरुनानक जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. यानिमित्त गुरू नानक देवजी यांचे आदर्श आणि मूल्य आत्मसात करण्याची आणि एक अधिक चांगला समाज निर्माण करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. एक देव आणि मानवी समानता यावर त्यांच्या शिकवणीचा भर आहे. प्रामाणिकपणे जगण्यासाठी आणि आपल्या जवळ जे काही आहे ते इतरांसोबत सामायिक करण्यासाठी ते आपल्याला प्रेरणा देतात. त्यामुळे सर्वांनी गुरू नानकजी यांचे आदर्श आत्मसात करावेत आणि एक शांततापूर्ण आणि प्रगतिशील राष्ट्र उभारण्यासाठी त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचं आवाहन राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये देशवासियांना केलं आहे. तर गुरू नानक देव यांनी जिथं एका बाजूला भक्तीला जीवनाचं मूलमंत्र मानलं, तिथंच अन्याय आणि अत्याचाराचा निर्भयपणे सामना करण्याची प्रेरणा दिली. सामाजिक समानतेसाठी त्यांनी लंगर परंपरेची सुरुवात केली आणि धर्मशाळांची स्थापना करून करुणा आणि संवेदनशीलतेचा मार्ग प्रशस्त केला. त्यांच्या आदर्शांनी प्रत्येक परिस्थितीमध्ये मानवी जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे, असं अमित शहा यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. आज कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा.